नमस्कार. आजकाल NLMमध्ये जे अर्ज केलेले लोक आहेत त्यापैकी बरेचसे लोकांचा अर्ज चौथ्या स्टेपला जाऊन परत येताना दिसतं. असं का होतं आणि याच्यामध्ये आपल्याला काय करता येऊ शकतं, म्हणजे काय सोल्युशन आहे, याबद्दल चर्चा करण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, NLMबद्दल मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, जे व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकमध्ये जाऊन पाहू शकता. प्रत्येक स्टेपचा व्हिडिओ बनवलेला आहे. आजचा हा खास व्हिडिओ एवढ्यासाठीच आहे की आपल्याला माहिती आहे स्टेप्स, एकूण 5 स्टेपमध्ये ही प्रोसेस जाते आणि जनरली बघितलं तर 6 महिन्याच्या वरच सँक्शनला लागते, त्याच्या खाली फायनल सँक्शन ज्याला म्हणतो सबसिडी सँक्शन होत नाही. आता गंमत अशी होती की उद्योजक किंवा ज्याला कोणालाही उद्योग सुरू करायचा आहे तो एकदम ज्याला म्हणतो एकदम अशा तयारीत असतो, हुरूपात असतो की मी हे करेन ते करेन, सगळं डॉक्युमेंट गोळा केले, सगळ्या गोष्टी केल्या आणि मग त्यांनी प्रपोजल सबमिट केलं. प्रपोजल सबमिट केल्यानंतर अप्रुव्हल यायला बराचसा वेळ जातो, महिना, 1.5 महिने, 2 महिने, आजकाल 3-3 महिने चालले. अप्रुव्हल आल्यानंतर बँकेच्या लॉग इनला जातं, म्हणजे थर्ड स्टेप ज्याला म्हणतो आपण. ॲप्लिकेशन केलं, सेकंड स्टेप जी आहे ती डॉक्युमेंटची झाली, अपलोड केले आपण, अप्रुव्हल आलं आणि थर्ड स्टेपमध्ये बँकेच्या लॉग इनला गेलं. आता खरी गेम इथं सुरू होती की ज्यावेळेस बँकेच्या लॉग इनला जातं त्यावेळेस बँक काय करते, बँक मग प्रोजेक्ट रिपोर्ट बघायला सुरू करते, मग त्यातले काय काय गोष्टी त्रुटी वगैरे वगैरे काढायला सुरू करते आणि कॉस्ट कुठेतरी कमी करते. आता एक उदाहरण द्यायचं झालं तर बँक काय पाहते की नाबार्डची कन्स्ट्रक्शनची कॉस्ट नाबार्ड किती धरते, तर त्याप्रमाणे ते बघायला जातात. आता बघा, नाबार्डची जी कॉस्ट आहे किंवा कुठलीही कॉस्ट जी असते ती एक बेंचमार्क असतं, म्हणजे त्या कॉस्टच्या मागं घेऊ नये किंवा पुढं घेऊ नये असं नसतं, पण ते एक बेंचमार्क दिलेलं असतं, ही कॉस्ट असते. कारण ती कॉस्ट एक वर्षापूर्वी कधीतरी कॅल्क्युलेट केलेली असते, त्याच्यानंतर बरीच इन्फ्लेशन झालेलं असतं, महागाई वाढलेली असते. त्याचबरोबर शहरामध्ये कन्स्ट्रक्शनची कॉस्ट वेगळी असते, ग्रामीण भागात कॉस्ट वेगळी असते. माझं बोलणं तुम्हाला थोडंसं आवडणार नाही, पण शहरापेक्षा ग्रामीणमधली कन्स्ट्रक्शनची कॉस्ट वाढते. म्हणजे शेड उभा करायचा झाला का तर ग्रामीणमध्ये सिमेंट मिळत नाही, तुमचं लोखंड मिळत नाही, ह्या सगळ्या गोष्टी कुठून घेऊन जावं लागतात तर शहरातून घेऊन जाव्या लागतात, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय आहे ती म्हणजे लेबर मिळत नाही. आजकाल मोठा प्रॉब्लेम आहे ग्रामीण भागामध्ये, कारण तिथलाच लेबर परत शहरात येतो आणि इथे येऊन काम करतो, म्हणजे लेबरही मिळत नाही, म्हणजे टेक्निकल लेबरही मिळत नाही. म्हणजे कन्स्ट्रक्शनची कॉस्ट शहरापेक्षा ग्रामीण भागामध्ये, आणि ते जितकं दूर तेवढं ट्रान्सपोर्टेशनची कॉस्ट वाढते आणि ही ट्रान्सपोर्टेशनची कॉस्ट वाढत असल्यामुळं कन्स्ट्रक्शनची कॉस्ट वाढते. आता नाबार्डने समजा एक जनरल कॉस्ट दिलेली असते की ही कॉस्ट आहे आणि ही कॉस्ट तुम्हाला घ्यायची आहे. आता त्यात कुठं लिहिलेलं नसतं की ग्रामीण भागात का शहरी भागात, आणि हा सारासार विचार जनरल कॉमन पब्लिकनी केला पाहिजे आणि बँकर्सनीही केलं पाहिजे.
की नेमकं काय होतं, कुठं होतं आणि कशी कॉस्टिंग होती. पण त्यांनी समजा बेंचमार्क धरून बसले की नाबार्डने एवढी कॉस्ट दिली त्याप्रमाणेच आम्ही घेणार वगैरे वगैरे वगैरे. आणि मग अशा वेळेस काय होतं की आपण ज्यावेळेस अर्ज करत असतो NLMमध्ये करत असताना आपण बँकेचं लोन वेगळं दाखवलेलं असतं, स्वतःची इन्व्हेस्टमेंट वेगळी दाखवलेली असती, सबसिडीची अमाऊंट वेगळी दाखवलेली असती, DPRमध्ये वेगळी असती आणि मग तो तयार होत नाही. मग ती अकाउंट ज्याला म्हणतो आपण ती मॅच होत नाही आणि तो काहीतरी कमी करून सँक्शन करतो. म्हणजे समजा आपण दाखवले ऑनलाईन फॉर्म भरत असताना 20 लाख रुपये बँकेकडनं लोन घेणार आहे, तो म्हणतो नाही मी 15च देईन, याच्या पुढे नाही देणार. आता ही सगळी पहिलीची 3 स्टेप कंप्लीट झालेली आहे आणि चौथ्या स्टेपला ज्यावेळेस ही आहे त्यावेळेस त्यांनी हे केलं तर मग त्याच्या पुढं त्यांनी दिल्यानंतर पुढची स्टेप आहे ती स्टेट लेवलची मीटिंग आणि त्या मीटिंगमध्ये आपली फाईल जाते. मग त्यामध्ये बघितलं जातं की ह्यांनी अर्ज करताना 20 लाख बँकेचं दाखवलं होतं, आता मात्र बँकेने 15 लाख दिलं, करा रिजेक्ट. म्हणजे चौथ्या स्टेपला जवळजवळ 5-5.5 महिने ह्या उद्योजकाची खूप सारी फिरणं, कोटेशन्स, हे ते डॉक्युमेंट सगळं गोळा करून जी परेशानी होती, म्हणजे ज्याला म्हणतो आपण की त्याला कोणी रडायला खांदा देत नाही, समोर येत नाही, अशी सगळं झाल्यानंतर त्या स्टेपला जाऊन ज्यावेळेस ती फाईल तिथनं रिजेक्ट होती स्टेट लेवलवरनं, तर किती भयानक फ्रस्ट्रेशन येतं उद्योजकाला, नॉर्मल कोणालाही येतं. आता यामध्ये हे घडतंय, खरोखरच घडतंय. मग याला सोल्युशन काय आहे? तर बेस्ट सोल्युशन काय आहे? तर मित्रांनो पहिली गोष्ट ही समजून घ्या. मग तुम्ही कुठूनही अर्ज करत असाल, आम्ही ॲप्लिकेशन करून देतो, या सगळ्या गोष्टी आधी पाहतो आणि खूप साऱ्या वेळेस सांगतो सुद्धा, किंवा तुम्ही थ्रू कोणाचे अजून अर्ज करत असाल, तुमचा कोणी ज्याला म्हणतो आपण ब्रोकर असेल किंवा एजंट असेल त्यांच्या थ्रू करत असाल तरीसुद्धा याला एक बेस्ट सोल्युशन मला जे सांगायचं आणि ते सोल्युशन म्हणजे पहिल्यांदा DPR बनवायचा, DPR घेऊन बँकेकडे जायचं आणि बँकेला उगी प्रोव्हिजनल लेटर नको देऊ बाबा, तू आधी वाचून घे काय लिहिलं या रिपोर्टमध्ये आणि हे तुला शक्य आहे का देणं. मित्रांनो इथं 2 दिवस वेळ लागला तर हरकत नाही, 8 दिवस वेळ लागला तरी हरकत नाही, पण त्याला सांगा आधी वाचून घे, हे तुला शक्य आहे का. या सगळ्या गोष्टी कुणावर डिस्कस करायचं करून घे, ते बँकरला सांगा आणि ते कंप्लीट केल्यावरच त्याप्रमाणेच त्यांना सँक्शन द्यायला सांगा किंवा प्रोव्हिजनल लेटर द्यायला सांगा, जे काही असेल ते. का त्यांना हे सांगा की तू मला एक सांग, याच्यात मी बदल करणार नाही पुढंच. आणि मग समजा त्यांनी तो होकार दिला तर मग ऑनलाईन अर्ज करा. अर्ज करत असताना त्यांचं प्रोव्हिजनल रिसिप्ट जे काय असतं ते जोडून आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं. मग गाडी सगळी स्मूथ जाईल, गाडी कुठंच थांबणार नाही, स्टेट लेवललाही सँक्शन होईल. म्हणजे 5वी स्टेप आणि 6वी स्टेप जी येईल ती म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटला, तिथेही सँक्शन होईल आणि तुम्हाला काम करायला सुरुवात होईल.
आता मित्रांनो, समजा त्याला प्रोजेक्ट दाखवला आणि मग त्यांनी सांगितलं की नाही, मी ही कॉस्ट कमी करतो, मला हे परवडत नाही किंवा हे नॉर्म्समध्ये नाही, आमच्या बँकेत बसत नाही, हा असा आहे, तर सगळं तिथंच DPR बदला. ज्यांनी DPR बनवून दिला ते बदलूनही देऊ शकतात त्यावेळेस. तो DPR बदला आणि मग तो DPR बदलून त्यामध्ये बँकर कशा पद्धतीने तयार होते त्याच पद्धतीने तुम्ही त्यामध्ये बदल करून मग तो DPR घेऊन आपण पुढं जाऊ. कारण जे होप्स होते आपले, म्हणजे एकदा अप्रुव्हल मिळालं की आपलं धाडस वाढतं. बँकेला गेलं की मग बँकेने खूप खालीवर केलं आणि शेवटी काहीतरी आकडेमोडी तडजोड केली, पण ठीक आहे मी देतो म्हणलं की आपलं परत धाडस वाढतं आणि जाऊन स्टेटला धडकलं की तिथून रिटर्न येतं. मग पहिले पाडे 55 पहिल्यापासून सुरुवात होती. याला एकच बेस्ट सोल्युशन मी आत्ता सांगितलं, म्हणजे DPR जो आहे तो DPR आधीच बँकेत दाखवा, त्यांचं कन्सेंट घ्या, प्रत्येक मुद्दा त्यांना बघायला सांगा आणि मग त्या मुद्द्याला त्यांची सहमती घेऊन पुढे जा. त्रास होईल, होतोच, नंतर होणारा त्रास आज आधी घ्यावा लागतो आणि हे जर केलं तर त्या स्टेपला जाऊन परत येण्याची गरज पडत नाही. तर मित्रांनो, ज्या लोकांना हा प्रॉब्लेम येतो, जे अनुभव आहेत, म्हणजे कुठे लिहिलेलं नाही, जे अनुभव मला आलेले आहेत किंवा जी लोक मला फोन करून त्यांचे अनुभव सांगतात त्याच्या आधारित म्हणून मी हे तुमच्यासमोर सोल्युशन सांगतो. मित्रांनो, NLMमध्ये DPR बनवणं, प्रोजेक्ट रिपोर्ट बनवणं ज्याला म्हणतो आपण, ऑनलाईन ॲप्लिकेशन्स करणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. आमची मदत तुम्ही घ्यायला हरकत नाही. माझा जो नंबर आहे 7972542736 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करून मला इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही रविवारच्या रात्री 9:30च्या मी जे ऑनलाईन सेशन असतो, फ्री असतं यूट्यूबवर, त्यावर येऊन तुमचे प्रश्न तुम्ही विचारू शकता. हा अर्धा तासाचा ऑनलाईन असतो. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघत राहा माझं यूट्यूब चॅनल e Kapte.